नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, K S academy YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, का तर मित्रांनो तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणत्या आखाती देशात प्रथमच निवडणुका होतील? खालीलपैकी कोणत्या आखाती देशात प्रथमच निवडणुका होतील? तर ऑप्शन क्रमांक दोन कतार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन हे कितवे आहेत? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन हे कितवे आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक सेहेचाळीसवे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, नुकतेच निधन झालेले एस पी बालसुब्रमण्यम कोणत्या शास्त्राशी निगडीत होते? नुकतेच निधन झालेले एस पी बालसुब्रमण्यम कोणत्या शास्त्राशी निगडीत होते? तर ऑप्शन क्रमांक दोन गायक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने डिजिटल लायब्ररी सुरू केली आहेत? खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने डिजिटल लायब्ररी सुरू केली आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार उत्तर प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांसाठी कोणती योजना सुरू केली? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांसाठी कोणती योजना सुरू केली होती? तर ऑप्शन क्रमांक चार विकेल ते पिकेल योजना हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, जगातील सर्वश्रेष्ठ सूचीत सामील होणारे भारतातील एकमेव शहर खालीलपैकी कोणते आहे? जगातील सर्वश्रेष्ठ सूचीत सामील होणारे भारतातील एकमेव शहर खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक दिल्ली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, कोणत्या राज्य सरकारने सहाशे रुपयांमध्ये कोरोनाची चाचणी घेण्याचा निर्णय घेतला आहे? कोणत्या राज्य सरकारने सहाशे रुपयांमध्ये कोरोनाची चाचणी घेण्याचा निर्णय घेतला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार उत्तर प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, खालीलपैकी कोणत्या बँकेला आशियातील सर्वात सुरक्षित बँक म्हणून घोषित करण्यात आले आहे? खालीलपैकी कोणत्या बँकेला आशियातील सर्वात सुरक्षित बँक म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन डी सी बी बँक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने महाआवास अभियान सुरू केले आहे? खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने महाआवास अभियान सुरू केले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, चौदा वर्षाच्या वयात ग्रॅज्युएशन पूर्ण करणारे पहिले भारताचे विद्यार्थी कोण बनले? चौदा वर्षाच्या वयात ग्रॅज्युएशन पूर्ण करणारे पहिले भारताचे विद्यार्थी कोण बनले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन अगस्त जयस्वाल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, संयुक्त राष्ट्र संघटना म्हणजेच यू एन ओ ला दोन हजार वीसमध्ये किती वर्ष पूर्ण झाली? संयुक्त राष्ट्र संघटना म्हणजेच यू एन ओ ला दोन हजार वीसमध्ये किती वर्ष पूर्ण झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, खालीलपैकी राफेलच्या पहिल्या महिला पायलट कोण बनले आहेत? खालीलपैकी राफेलच्या पहिल्या महिला पायलट कोण बनले आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन शिवांगी सिंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, कोणत्या राज्यात राणी पद्मावती स्मारक बनवले जाईल? कोणत्या राज्यात राणी पद्मावती स्मारक बनवले जाईल? तर ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, मास्क घालणे अनिवार्य करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या राज्याने विधेयक मंजूर केले? मास्क घालणे अनिवार्य करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या राज्याने विधेयक मंजूर केले? तर ऑप्शन क्रमांक तीन राजस्थान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, दोन हजार वीस साहित्य कला नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आला? दोन हजार वीस साहित्य कला नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक चार लुईस ग्लुक देण्यात आला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, कोणते राज्य आशिया खंडातील प्रथम सौर ऊर्जेवरती चालणाऱ्या टेक्स्टाईल मिलचे उद्घाटन करेल? कोणते राज्य आशिया खंडातील प्रथम सौर ऊर्जेवरती चालणाऱ्या टेक्स्टाईल मिलचे उद्घाटन करेल? तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, कोणत्या देशाने जगातील पहिला सिक्स जी उपग्रह प्रक्षेपित केला आहे? कोणत्या देशाने जगातील पहिला सिक्स जी उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन चीन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, केंद्रीय मेडिकल कौन्सिल ऑफ इंडियाऐवजी कोणता आयोग स्थापन करण्यात आला? केंद्रीय मेडिकल कौन्सिल ऑफ इंडियाऐवजी कोणता आयोग स्थापन करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक एक राष्ट्रीय चिकित्सा आयोग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, कोणत्या राज्य सरकारने वारसा पर्यटन धोरण जाहीर केले? कोणत्या राज्य सरकारने वारसा पर्यटन धोरण जाहीर केले? तर ऑप्शन क्रमांक तीन गुजरात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, नुकतेच डॉक्टर ट्रस्टचे ब्रँड अँबॅसिडर कोण बनले आहे? नुकतेच डॉक्टर ट्रस्टचे ब्रँड अँबॅसिडर कोण बनले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक रोहित शर्मा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, जगातील सर्वात मोठे हत्ती पुनर्वसन केंद्र कुठे बांधले गेले आहे? जगातील सर्वात मोठे हत्ती पुनर्वसन केंद्र कुठे बांधले गेले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार केरळ या ठिकाणी बांधले गेले आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, महाराष्ट्रातील कोणत्या शहराचा फोटो सर्वप्रथम पोस्टाच्या पाकिटावर छापण्यात आला आहे? महाराष्ट्रातील कोणत्या शहराचा फोटो सर्वात प्रथम पोस्टाच्या पाकिटावर छापण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक नागपूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, कोणत्या राज्यात स्वच्छता कामगारांसाठी गरिमा योजना लागू करण्यात आली आहे? कोणत्या राज्यात स्वच्छता कामगारांसाठी गरिमा योजना लागू करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन ओडिसा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, भाजीपाल्यांसाठी दर निश्चित करणारे कोणते राज्य हे देशातील पहिले राज्य ठरले आहे? भाजीपाल्यांसाठी दर निश्चित करणारे कोणते राज्य हे देशातील पहिले राज्य ठरले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक केरळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आरोग्य वन नावाच्या अनोख्या उद्यानाचे उद्घाटन नुकतेच कोणत्या राज्यात केले आहे? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आरोग्य वन नावाच्या अनोख्या उद्यानाचे उद्घाटन नुकतेच कोणत्या राज्यात केले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन गुजरात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी बावीस नोव्हेंबर दोन हजार वीस दोन हजार वीसला कोणत्या राज्यामध्ये हर घर नल योजना सुरुवात केली आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बावीस नोव्हेंबर दोन हजार वीस ला कोणत्या राज्यामध्ये हर घर नल योजना सुरुवात केली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक उत्तर प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, नुकतेच बाय बाय कोरोना नावाचे पुस्तक खालीलपैकी कोणत्या लेखकांनी लिहिले? नुकतेच बाय बाय कोरोना नावाचे पुस्तक खालीलपैकी कोणत्या लेखकाने लिहिले? तर ऑप्शन क्रमांक चार डॉक्टर प्रदीप श्रीवास्तव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, कोणत्या राज्यातील पोलिसांनी हर घर लक्ष्मी अभियान सुरू केले? कोणत्या राज्यातील पोलिसांनी हर घर लक्ष्मी अभियान सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक दोन हरियाणा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, इस्रोची शुक्रयान वन ही मोहीम कोणत्या वर्षी सुरू होणार आहे? इस्रोची शुक्रयान वन ही मोहीम कोणत्या वर्षी सुरू होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन दोन हजार तेवीसमध्ये सुरू होणार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, कोणत्या कायद्यानुसार केंद्र सरकारने पबजी मोबाईल ॲपसह एकशे अठरा ॲप्सवर बंदी घातली? कोणत्या कायद्यानुसार केंद्र सरकारने पबजी मोबाईल ॲपसह एकशे अठरा ॲपवर बंदी घातली? तर ऑप्शन क्रमांक एक माहिती तंत्रज्ञान कायदा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, दिल्ली पोलिसांनी पहिली कोणती पोलीस महिला बनली हरवलेली मूल शोधून काढल्यामुळे आउट ऑफ टर्न प्रमोशन दिले आहे? दिल्ली पोलिसांनी पहिली कोणती पोलीस महिला बनली जिने हरवलेली मूल शोधून काढल्यामुळे आउट ऑफ टर्न प्रमोशन दिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सीमा डाक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, देशातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण होत्या ज्यांचे ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये निधन झाले? महिला पोलीस महासंचालक कोण होत्या ज्यांचे ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये निधन झाले? तर ऑप्शन क्रमांक चार कांचन चौधरी भट्टाचार्य हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, संयुक्त राष्ट्र अन्न व कृषी संघटनेला सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी किती वर्ष पूर्ण झाले? संयुक्त राष्ट्र अन्न व कृषी संघटनेला सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी किती वर्ष पूर्ण झाली? तर ऑप्शन क्रमांक एक पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये घोषित करण्यात आलेले महाराष्ट्रातील रामसर स्थळ कोणते?
नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये घोषित करण्यात आलेले महाराष्ट्रातील रामसर स्थळ कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन लोणार सरोवर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, नुकताच ग्लोबल टीचर पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला? नुकताच ग्लोबल टीचर पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला? तर ऑप्शन क्रमांक तीन राजनाथ सिंह डिसेल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, दोन हजार एकवीसच्या बहात्तरव्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख अतिथी म्हणून कोणाला आमंत्रित केले होते? दोन हजार एकवीसच्या बहात्तरव्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख अतिथी म्हणून कोणाला आमंत्रित केले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन बोरिस जॉन्सन ब्रिटन यांना आमंत्रित केले होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, तीन तीन कृषी संशोधन बिलास राष्ट्रपतीने कधी मंजुरी दिली? तीन कृषी संशोधन बिलास राष्ट्रपतीने कधी मंजुरी दिली? तर ऑप्शन क्रमांक एक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार वीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, भारतातील पहिले चंदन संग्रहालय कोणत्या राज्यात उभारण्यात आले आहे? भारतातील पहिले चंदन संग्रहालय कोणत्या राज्यात उभारण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक कर्नाटक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, पोलीस नेतृत्वाची कला या चर्चित पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पोलीस नेतृत्वाची कला या चर्चित पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन वसंत सराफ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, सतरा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी कोणत्या राज्य सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी मिशन शक्ती अभियान सुरू केले? सतरा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी कोणत्या राज्य सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी मिशन शक्ती अभियान सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक दोन उत्तराखंड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, रवींद्रनाथ टागोर साहित्य पुरस्कार दोन हजार वीस हे नुकताच खालीलपैकी कोणाला मिळाला? रवींद्रनाथ टागोर साहित्य पुरस्कार दोन हजार वीस हे नुकताच खालीलपैकी कोणाला मिळाला? तर ऑप्शन क्रमांक एक राज कमल झा यांना मिळाला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, कोणत्या देशाने आपल्या सर्व नागरिकांना विनामूल्य कोरोना लस जाहीर केला आहे? कोणत्या कोणत्या देशाने आपल्या सर्व नागरिकांना विनामूल्य कोरोना लस जाहीर केली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन फिनलँड या देशाने सुरू केला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, स्कॉटिश अमेरिकन लेखक डगलस स्टुअर्ट यांच्या कोणत्या कादंबरीस दोन हजार वीसचा बुकर पुरस्कार मिळाला? स्कॉटिश अमेरिकन लेखक डगलस स्टुअर्ट यांच्या कोणत्या कादंबरीस दोन हजार वीसचा बुकर पुरस्कार मिळाला? तर ऑप्शन क्रमांक चार शगीबेन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, प्रणव मुखर्जी खालीलपैकी कोणती पुस्तके आहेत? प्रणव मुखर्जी यांची खालीलपैकी कोणती पुस्तके आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार चार वरीलपैकी सर्व हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा जन्म केव्हा झाला होता? माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा जन्म केव्हा झाला होता? तर ऑप्शन क्रमांक एक अकरा डिसेंबर एकोणीसशे पस्तीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, प्रणब मुखर्जी भारताचे तेरावे राष्ट्रपती केव्हा बनले होते? प्रणब मुखर्जी भारताचे तेरावे राष्ट्रपती केव्हा बनले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन तीस जुलै दोन हजार बारा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, प्रणब मुखर्जी भारताचे अर्थमंत्री म्हणून केव्हा कामकाज पाहिले? प्रणब मुखर्जी भारताचे अर्थमंत्री म्हणून केव्हा कामकाज पाहिले? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, भारतरत्न पुरस्कार प्रणब मुखर्जींना कोणाच्या हस्ते देण्यात आला? भारतरत्न पुरस्कार प्रणब मुखर्जींना कोणाच्या हस्ते देण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक एक रामनाथ कोविंद यांच्या हस्ते देण्यात आला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, कोणत्या राज्य सरकारने रमी आणि पोकर अशा ऑनलाईन खेळावरती प्रतिबंध लावला आहे? कोणत्या राज्य सरकारने रमी आणि पोकर अशा ऑनलाईन खेळावरती प्रतिबंध लावला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन आंध्र प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने दाई दीदी मोबाईल क्लिनिक व्हॅन सुरू केली? खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने दाई दीदी मोबाईल क्लिनिक व्हॅन सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक चार छत्तीसगड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, पंजाबमध्ये आम आदमी पार्टीने एकूण किती जागांवर विजय मिळवले? पंजाबमध्ये आम आदमी पार्टीने एकूण किती जागांवर विजय मिळवला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन ब्याण्णव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, दोन हजार बावीसची महाराष्ट्र केसरी स्पर्धा कुठे आयोजित केली आहे? दोन हजार बावीसची महाराष्ट्र केसरी स्पर्धा कुठे आयोजित केली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन सातारा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, नाथसागर हे धरण कुठे आहे? नाथसागर हे धरण कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पैठण या ठिकाणी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन गोंदिया या ठिकाणी बांध राष्ट्रीय उद्यान आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, मुस्लिम धर्मियांचे पवित्र स्थान मक्का हे ठिकाण कोणत्या देशात आहे? मुस्लिम धर्मियांचे पवित्र स्थान मक्का हे ठिकाण कोणत्या देशात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार सौदी अरेबिया हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, लॉर्ड कॅनिंग यांचा भारतीय व्हॉइसरॉय पदाचा अचूक कार्य काळ ओळखा. लॉर्ड कॅनिंग यांचा भारतीय व्हॉइसरॉय पदाचा अचूक कार्यकाल ओळखा. तर ऑप्शन क्रमांक तीन अठराशे अठ्ठावन्न ते अठराशे बासष्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, कायमधारा पद्धतीत महसूल वाटप क्रम कसा होता? कायमधारा पद्धतीत महसूल वाटपक्रम कसा होता? तर ऑप्शन क्रमांक एक शासन, जमीनदार, शेतकरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, स्ट्रेची आयोग डॅश डॅश गव्हर्नर जनरलच्या काळात नेमला गेला. स्ट्रेची आयोग डॅश डॅश जनरल गव्हर्नर जनरलच्या काळात नेमला गेला. तर ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड लिटन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, खालीलपैकी कोणी रंगून येथील जागतिक बौद्ध धर्म परिषदेला हजेरी लावली? खालीलपैकी कोणी रंगून येथील जागतिक बौद्ध धर्म परिषदेला हजेरी लावली? तर ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्यांच्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्यांच्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? तर ऑप्शन क्रमांक दोन कोल्हापूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, कल्याण सेना ही कशाशी सुधारित जात आहे? कल्याण सेना ही कशाची सुधारित जात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक गहूची जात आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या डॅश आहे. महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक चार तीनशे अठ्ठावन्न हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, प्रकाशे हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रकाशे हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नंदुरबार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, खालीलपैकी कोणते पूर्वरूप संधीचे उदाहरण नाही? खालीलपैकी कोणते पूर्वरूप संधीचे उदाहरण नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन घरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, गटात न बसणारा शब्द ओळखा. गटात न बसणारा शब्द ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक सौंदर्य, ऑप्शन क्रमांक दोन माणुसकी, ऑप्शन क्रमांक गोडवा, ऑप्शन क्रमांक चार पुस्तक. तर ऑप्शन क्रमांक चार पुस्तक ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, देशात कोणत्या राज्यात कोरोनाचा पहिला बळी गेला? देशात कोणत्या राज्यात कोरोनाचा पहिला बळी गेला? तर ऑप्शन क्रमांक एक कर्नाटक कलबुर्गी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, भारतात पहिला कोरोना रुग्ण कोणत्या तारखेला आढळला? भारतात पहिला कोरोना रुग्ण कोणत्या तारखेला आढळला? तर ऑप्शन क्रमांक एक तीस जानेवारी दोन हजार वीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, महाराष्ट्रात कोरोनाचा पहिला रुग्ण कोणत्या तारखेला आढळला? महाराष्ट्रात कोरोनाचा पहिला रुग्ण कोणत्या तारखेला आढळला? तर ऑप्शन क्रमांक एक नऊ मार्च दोन हजार वीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, चीनमध्ये कोविड नाईन्टीनची लागण झालेल्या पहिल्या भारतीय व्यक्तीचे नाव काय? चीनमध्ये कोविड नाईन्टीनची लागण झालेल्या पहिल्या भारतीय व्यक्तीचे नाव काय? तर ऑप्शन क्रमांक एक प्रीती महेश्वरी हे आपले करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक एकवीसवा, महाराष्ट्रातील पहिला कोरोनाचा बळी कोणत्या शहरातील होता? महाराष्ट्रातील पहिला कोरोनाचा बळी कोणत्या शहरातील होता? तर ऑप्शन क्रमांक एक मुंबई शहरातील होता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे शिक्षणाचा अधिकार मूलभूत अधिकारांमध्ये समाविष्ट करण्यात आला? कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे शिक्षणाचा अधिकार मूलभूत अधिकारांमध्ये समाविष्ट करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक तीन शहाऐंशीवी घटना दुरुस्तीवर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, भारतासाठी मिश्र अर्थव्यवस्थेची शिफारस सर्वात प्रथम कोणत्या योजनेमध्ये करण्यात आली होती? भारतासाठी मिश्र अर्थव्यवस्थेची शिफारस सर्वात प्रथम कोणत्या योजनेमध्ये करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक एक बॉम्बे योजना हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, केंद्रीय नियोजन मंडळ कोणत्या मंत्रालयाच्या अधीनस्थ कार्य करते? केंद्रीय नियोजन मंडळ कोणत्या मंत्रालयाच्या अधीनस्थ कार्य करते? तर ऑप्शन क्रमांक चार पंतप्रधान कार्यालय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, कोणत्या नद्यांच्या संयुक्त प्रवाहास प्राणहिता नदी म्हणतात? कोणत्या नद्यांच्या संयुक्त प्रवाहास प्राणहिता नदी म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक वर्धा, वैनगंगा व पैनगंगा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, कोणत्या योजनेला रोजगार निर्मितीचा जनक योजना असे म्हणतात? कोणत्या योजनेला रोजगार निर्मिती जनक योजना असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन सातवी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, भारतात सूचक योजनाचा पूर्व प्रारंभ कोणत्या योजनेपासून झाला आहे? भारतात सूचक योजनाचा पूर्ण प्रारंभ कोणत्या योजनेपासून झाला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार आठवी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, पीर पंजाल रांग व धवलदार रांगाचा समावेश हिमालयाच्या कोणत्या पर्वतश्रेणीमध्ये आहे? पीर पंजल रांग व धौलाधार रांगाचा समावेश हिमालयाच्या कोणत्या पर्वत श्रेणीमध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन लघु हिमालय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, खालीलपैकी कोणता ग्रह अंतर्ग्रह आहे? खालीलपैकी कोणता ग्रह अंतर्ग्रह आहे? तर ऑप्शन क्रमांक चार शनी ग्रह अंतर्ग्रह आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, खालीलपैकी कोणत्या नदीला सुसरींची नदी असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या नदीला सुसरींची नदी असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन लिपोपो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, प्रथिने डॅश डॅश आम्लापासून तयार झालेले असतात. प्रथिने डॅश डॅश आम्लापासून तयार झालेले असतात. तर ऑप्शन क्रमांक दोन लॅक्टिक आम्लापासून तयार झालेले असतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, समुद्री गवताळमध्ये डॅश डॅश मोठ्या प्रमाणात आढळते.
समुद्री गवताळमध्ये डॅश डॅश मोठ्या प्रमाणात आढळते. तर ऑप्शन क्रमांक तीन आयोडीन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, पिवळं फॉस्फरसला डॅश डॅश ठेवतात. पिवळ्या फॉस्फरसला डॅश डॅशमध्ये ठेवतात. तर ऑप्शन क्रमांक एक पाण्यामध्ये ठेवतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, डाळीमध्ये डॅश डॅशचे प्रमाण बरेच असते. डाळीमध्ये डॅश डॅशचे प्रमाण बरेच असते. तर ऑप्शन क्रमांक दोन नायसिनचे प्रमाण बरेच असते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, संविधान सभेचे कायदे विषयक सल्लागार कोण होते? संविधान सभेचे कायदे विषयक सल्लागार कोण होते? तर ऑप्शन क्रमांक चार बी एन राव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, घटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश डॅश डॅश यांच्या शिफारशीवरून करण्यात आला. घटनेच्या मूलभूत कर्तव्यांचा समावेश डॅश डॅश यांच्या शिफारशीवरून करण्यात आला होता. तर ऑप्शन क्रमांक चार स्वर्णसिंग समिती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न अ कशा संबंधी आहे? भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न अ कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यानाचे नाव बदलून नवीन नाव काय देण्यात आले आहे? जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यानाचे नाव बदलून नवीन नाव काय देण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन रामगंगा राष्ट्रीय उद्यान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, भारताने राष्ट्रगीताचा स्वीकार कधी केला? भारताने राष्ट्रगीताचा स्वीकार कधी केला? तर ऑप्शन क्रमांक दोन चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, मार्गदर्शक तत्वात असलेली ग्रामपंचायती बाबतचे कलम कोणते? मार्गदर्शक तत्वात असलेली ग्रामपंचायती बाबतचे कलम कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन कलम चाळीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, समवर्त सूचीत खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही? समवर्त सूचीत खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक चार स्थानिक प्रशासन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, पुढीलपैकी कोणती संघटना स्त्रियांसाठी प्रथम उभारली होती? पुढीलपैकी कोणती संघटना स्त्रियांसाठी प्रथम उभारली होती? तर ऑप्शन क्रमांक चार भारत स्त्री महामंडळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, मादक पेय तयार करण्यासाठी डॅश डॅश वापरले जात नाही. मादक पेय तयार करण्यासाठी डॅश डॅश वापरले जात नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन ईस्ट वापरले जात नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, पित्त हे डॅश डॅश अवयव तयार होते. पित्त हे डॅश डॅश अवयवात तयार होते. तर ऑप्शन क्रमांक एक यकृतमध्ये तयार होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, विद्युतधारा मोजण्यासाठी डॅश डॅश वापरतात. विद्युतधारा मोजण्यासाठी डॅश डॅश वापरतात. तर ऑप्शन क्रमांक तीन ॲमीटर वापरतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, ध्वनी ऊर्जेचे प्रसारण डॅश डॅश तरंगामार्फत होते. ध्वनी ऊर्जेचे प्रसारण डॅश डॅश तरंगामार्फत होते. तर ऑप्शन क्रमांक दोन अणुमार्फत होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या वर्षापासून देण्यास सुरुवात केली आहे? ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या वर्षापासून देण्यास सुरुवात केली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे पासष्ट या वर्षापासून.
ज्ञानपीठ पुरस्कार देण्याची सुरुवात केली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, फोंडा घाट पुढीलपैकी कोणत्या मार्गातून जातो? फोंडा घाट पुढीलपैकी कोणत्या मार्गातून जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन कोल्हापूर पणजी या मार्गातून फोंडा घाट जातो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, अहमदनगर कल्याण मार्गावर कोणता घाट लागतो? अहमदनगर कल्याण मार्गावर कोणता घाट लागतो? तर ऑप्शन क्रमांक तीन माळशेज घाट हा अहमदनगर कल्याण मार्गावर लागणारा घाट आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक सातशे पन्नास किलोमीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल.